नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे कारण आज आम्ही करणार आहे रोडगे, जे आहेत विदर्भ स्पेशल पदार्थ आणि तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. तर आम्ही आलोय कोकर्डा, म्हणजे माझं माहेर आणि सियाच्या आजी आजोबांचं घर. आणि कल्पेश म्हणजेच की सियाचे बाबा आमच्या सोबत आले की रोडगे तर असतातच, ठरलेले नक्कीच आहे, कारण त्यांना खूपच आवडतात, म्हणून हा बेत आहे जावयासाठी. तर मित्रांनो, विदर्भात राहणाऱ्या तर सर्व लोकांना माहितीच असेल की रोडगे काय आहेत, पण ज्यांना माहिती नाही त्यांना पण आज नक्की कळेल. तर आपला विदर्भ बऱ्याच गोष्टींसाठी खास आहे आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे रोडगे आणि वांग्याची भाजी. जेव्हा तो गव्हाचा गोळा गौरी म्हणजे शेणाच्या विस्तवावर भाजला जातो त्याला एक अप्रतिम चव येते, खूपच भारी. सियाची अनुआजी तर एक नंबर बनवते. तर तुम्ही बघितलंच की दिवसाची सुरुवात कशी झाली. या तिघी सोबतच आहेत, उठल्यापासून झोक्यावर बसल्या, ब्रश सोबत, आणि आता आंघोळ पण सोबत सुरू आहे. आजीने पाईपच लावून दिला तर काय बघावं लागतंय. डान्स झाला, रेन डान्स झाला, बघा तुम्ही.
रेन डान्स.
बार बार साथ मेरे सारे अब थिरकने लगे डोले जमीन आज आसमां। मैं तो हवा हूँ, हाथ ना आऊं मर्जी से अपनी।
आता आंघोळ झाल्यावर कोणाला अशी कुडकुड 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 थंडी वाजते? <laughs> अजून करायची का थंड पाण्याने आंघोळ करायची अजून? नो, आता सर्दी होते उद्या. आणि आता नानव झाली, थंडी वाजली आणि कपडे बदलून आता सगळे असं केसांना टावेल बांधून. आता सिया का करायला बसली आजी सोबत? हा,
आता बाप्पाला टिटी लावायची.
किती नाव त्या बाप्पाला?
आत्ता सुरू झाली तयारी जेवणाची. सर्वात आधी लसूण सोलायला घेतला आणि आज सर्व चिमुकल्यांनी आजीची इतकी हेल्प केली की आजी कंटाळून गेली.
ठीक आहे सिया, मला पेट्रोल टाकून दे ग.
सिया, तू पेशंट आहे का? All in one.
आईने भाजी चिरायला घेतली की लगेच आल्या सगळ्या, गोळा झाल्या आणि तिथेच येऊन बसल्या. म्हणाल्या की आम्हालाही भाजी चिरायची, आम्हालाही भाजी चिरायची. अशी त्यांनी सगळ्याच कामांमध्ये आज मदत केली आहे.
वायंग दे.
वायंग
वायंग
वायंगे.
वांगा येते.
वायंग नाही आहे, वांग आहे.
आधी भाजी केली, वरण भात भाजी झाल्यानंतर आईने कणिक मळायला घेतले आणि आम्ही सर्व येऊन बसलो मग बाहेर अंगणामध्ये रोडगे बनवण्यासाठी. किती मास्टर शेफ्स येऊन बसले आहेत बघा इथे रोडगे बनवण्यासाठी. तर इथे अंगणात आम्ही एकीकडे रोडगे बनवायला बसलो आणि एकीकडे एक कूलरच्या टपामध्ये गवऱ्या पेटवायला ठेवल्या, ज्यावर आपल्याला रोडगे भाजायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे कूलरच्या टपामध्ये या रोडग्या आम्ही पेटवल्या. तर बघा, रोडगे हे असे बनवले जातात. कणकेचा गोळा आधी मळून घ्यायचा, त्यानंतर हे बघा अशा प्रकारे आता रोडगे बनवायला सुरुवात झालेली आहे.
Thank you.
आणि ह्या कशा मागे राहतील, आजीला यांनी पण कणकेचा गोळा मागितला रोडगे बनवण्यासाठी. आता कसे रोडगे बनवतात ते बघा. ही सिया तर ना बस
करा. चला, गोल गोल असते बा. आजी कसं बनवते?
असं करायचं असं.
मी लाट शाक बनवते.
लाटण्यासारखं बनव.
आजी असू ना.
पोळी नाही बनवायची आहे सिया, रोडगा बनवायचा आहे. काय बनवायचं आहे?
मुलगा.
रोडगा खाणार आहे ना तू? नन्या बोके तू खाणार आहे ना? बनव मग छान. हा अनया, स्वतःचाच खायचा बनवलेला चांगला आणि खायचा दुसरा.
काळा झालेला गोळा.
पाणी.
पाणी नसते पाहिजे, तेल लावावं लागते त्याच्यात तेल. हा बस.
अशी पोळी कर त्याच्या हाताने तयार. आजीने कशी केली बघ. छोटे छोटे गोल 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 सर्कल कर, मग त्याची पोळी कर. हा,
छान तसंच लावायचं. बस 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 बस, बस.
तेल, हा तेलासाठी कट केलं होतं.
किती आवडते का तुझे?
बस, तुम्हाला तेलची गरज नाही आहे.
नाही शिवण्या, तसंच बनवा.
तेल नाही लावायचं, तुम्हाला नाही लावावं लागत, फक्त असं करा
ते तेलाचं आई तिकडूनच ठेवून द्या, तो तिकडून
हम्म,
तुम्ही ऍक्टिंग करा फक्त.
धिंगाणा करत.
अगदी.
हा ऍक्टिंग.
तुम्ही ऍक्टिंग करा, ठीक आहे.
तिनं पण केवढं तेल लावलं घेतलं हातावर, पुरं चपचप.
बाप. अच्छा असं. मी शान बनवली.
बघ आजीने कसा बनवला.
हे बघ शान बनवली.
हा, खूप सुंदर.
आणि दीदी तुझं बनलं माझे बनलं म्हणजे म्हणलं असं मस्त मस्त छान आहे.
अरे खाली नका घालू.
हा झाला पहिला रोडगा रेडी. बघ आजीने किती मस्त बनवला.
घाबरली ना सिया तू?
अशा प्रकारे गौऱ्या पेटल्या आहेत आणि हे बनलेले रोडगे मग भाजायला ठेवले. या विस्तवावर हे रोडगे भाजणे हे यातलं सर्वात कठीण काम आहे, कारण भयंकर चटके लागतात हे करताना हाताला. तसं तर आपण हे ओव्हनमध्येही बनवू शकतो, पण त्याला ही अशी चव मिळत नाही ना. हे झाले आपले रोडगे आणि इथे वांगे बटाट्यांची भाजी रेडी. तर रोडगे झाल्यानंतर एका कापडाने ते व्यवस्थित पुसून घ्यायचे असतात खाण्याच्या आधी, म्हणजे त्याच्यावरची राख निघून जाते. आणि लगेचच सियानी ताट वाढायला घेतलेत सगळ्यांना जेवायला, कारण बनवण्या बनवण्यामध्ये बराच उशीर झाला, भूक लागली असेल म्हणून इतकी घाई झाली आहे मॅडमला. तर हा असा असतो पूर्ण मेनू: रोडगे, वांग्यांची भाजी, कांदा, लिंबू, तुरीचं वरण. आणि ज्यांना गोड आवडतं ते ह्या रोडग्यांचा चुरमा बनवून त्यात तूप आणि गूळ टाकून हे करतात, ते पण खूप चविष्ट लागतं. तर अशा प्रकारे रोडगे म्हणजे राखेतून जन्म, तुपात नाणं, गावरान चव, प्रेमाचं पान, रोडगे ही आहे विदर्भाची शान. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. Bye bye.